नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, जर खिशात पैसा टिकत नसेल तर त्यावर काय उपाय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, आर्थिक आवक वाढवण्यासाठी काही उपाय. घराची तिजोरी नेहमी घराच्या उत्तर भागात असावी. वास्तूमध्ये घराचा उत्तरेकडील भाग कुबेराचा मानला जातो. जर तुम्ही कपाटात पैसे ठेवत असाल तर ते त्याच्या मधोमध किंवा वरच्या भागात ठेवा. वास्तूनुसार पैसा त्याच्या खालच्या भागात ठेवल्याने पैसा टिकत नाही. व्यापार वृद्धी यंत्र, महालक्ष्मी यंत्र आपल्या तिजोरीत ठेवा. तिजोरीत ठेवल्याने माता लक्ष्मी आकर्षित होते. खूप प्रयत्न करूनही घरात पैसा टिकत नसेल तर धनाची देवता लक्ष्मी आणि कुबेर देवताची मूर्ती आपल्या पूजेच्या घरात स्थापित करा. या दोघांची नित्यपूजा करा. हा उपाय केल्याने घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. रात्रीचे जेवण झाल्यावर बरेचदा लोक स्वयंपाकघरात खरगटी भांडी ठेवतात. वास्तूमध्ये अनेक कारणे अत्यंत अशुभ मानले जाते. वास्तूमध्ये असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरामध्ये रात्री खरगटी भांडी ठेवली जाते तिथे लक्ष्मी देवी कधीच राहत नाही. म्हणूनच रात्री भांडी धुवूनच झोपा किंवा ते घराच्या बाहेर ठेवा. ज्या घरामध्ये अस्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी कधीही राहत नाही. म्हणूनच घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. घराच्या ईशान्य दिशेला कचरा कधीही ठेवू नये. ही दिशा मंदिराच्या जागा मानली जाते. असे केल्याने माता लक्ष्मीचा कोप होतो आणि घरात दारिद्र्य येते. जर तुम्हाला पैशाशी संबंधित समस्यामुळे चिंता वाटत असेल तर दक्षिणावर्ती शंख तुमच्या पूजा घरात अवश्य ठेवा. रोज पूजा करताना हा शंख वाजवा. असे केल्याने घरात देवी लक्ष्मी वास करते आणि पैशाशी संबंधित समस्या दूर होते. तर स्वामी भक्तांनो, अशाच प्रकारच्या स्वामी माहिती, स्वामी संदेश, स्वामी कथा, स्वामी लीला, वास्तू माहिती ऐकण्यासाठी आपल्याच श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, कारण अशाच प्रकारच्या व्हिडिओ आपण पोस्ट केल्यानंतर लगेच तुमच्यासमोर नोटिफिकेशन पडेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.